अजून एक नवीन भरती निघालेली आहे. यामध्ये एकूण तेराशे प्लस जागांसाठी ही भरती निघालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारची यामध्ये पदे आहेत. अगदी दहावी पासवरून सुद्धा यामध्ये पदे भरली जाणार आहेत. जसे की एम टी एसचं पद आहे, त्याचबरोबर मेस हेल्पर आणि प्लंबरचं, इलेक्ट्रिशियनचं पद आहे. इथे जर पदे आपण संपूर्ण पाहिली तर फिमेल स्टाफ नर्स आहे, असिस्टंट सेक्शन ऑफिसर आहे, ऑडिट असिस्टंट आहे, legal assistant, junior translation officer, stenographer, computer operator, catering supervisor, junior secretariat assistant यामध्ये दोन प्रकारची पदे आहेत. यानंतर electrician cum plumber, lab attendant आहे, mess helper and multitasking staff अशी वेगवेगळी जी पदे आहेत ती भारतामधील जे जवाहर नवोदय विद्यालय म्हणजे आपण त्याला एन व्ही एस म्हणतो त्यामध्ये भरली जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुमची पोस्टिंग होणार आहे. महाराष्ट्रासाठी सुद्धा यामध्ये पदे असणार आहेत. तुम्ही जर इथं पाहिलं तर रिजनल ऑफिसर ऑफिस जे आहे ते पुणे येथे आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळे जे महाराष्ट्रातील काही खेडे आहेत किंवा काही जे गावं आहेत त्यामध्ये नवोदय विद्यालय आहेत, तिथे तुमची पोस्टिंग होऊ शकते. ही जी भरती निघालेली आहे नॉन टीचिंग स्टाफची भरती आहे नवोदय विद्यालय समितीमार्फत, एन व्ही एस मार्फत. अगदी तुम्हाला डायरेक्टली गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब असणार आहे. पेमेंटसुद्धा अतिशय चांगला आहे. सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. यामध्ये पाहिलं तर पहिले जी पोस्ट आहे ते फिमेल स्टाफ नर्स या पदासाठीची आहे. तुम्हाला पेमेंट जे आहे ते चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे एवढे भेटणार आहे आणि एज लिमिट जे आहे ते पस्तीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तुम्हाला जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन मागितलेलं आहे फक्त बी एस सी नर्सिंग जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. इथं पाहिलं तर फिमेल स्टाफ नर्ससाठी एकूण ज्या जागा आहेत ते एकशे एकवीस जागा आहेत. कॅटेगरीनुसार सुद्धा इथं जागांचं वर्गीकरण दिलेलं आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या पोस्ट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी आहे. त्यामुळे या पदासाठी जर तुम्ही इलिजिबल असाल तर तुम्ही नक्की यासाठी फॉर्म भरा. फॉर्म भरण्याची वेळेस चालू होईल त्यावेळेस मी तुम्हाला माहिती देईन. त्यासाठी तुम्ही आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तो लिंक ग्रुप जॉईन करा. तिथे तुम्हाला याची पी डी एफ आणि वेळोवेळचे जे पुढचे अपडेट आहे ते सर्व मिळतील. दुसरं जे पद आहे ते असिस्टंट सेक्शन ऑफिसर हे आहे. यामध्ये तुम्हाला पेमेंट जे भेटणार आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढं तुम्हाला पेमेंट बसणार आहे. एज जे आहे ते तेवीस ते तेहतीस वर्षादरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. एज्युकेशनल क्वालिफिकेशन आपण पाहिलं तर बॅचलर डिग्री जर तुमच्याकडे कोणत्याही युनिव्हर्सिटी असेल आणि इथे जो आहे तो एक्सपिरियन्स मागितलेला आहे मित्रांनो, आणि काही जे पुढचे पदे आहेत ते त्याला एक्सपिरियन्स नाही, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण की एखाद्या पदाला इथं एक्सपिरियन्स आहे म्हणून तुम्ही व्हिडिओ पाहायचं थांबवाल आणि त्यामुळे तुमची जी पुढची माहिती आहे ती माहिती तुमच्या तुम्हाला भेटायची नाही, कारण की इथून जी पुढची पदे आहेत त्यांना एक्सपिरियन्स मागितलेला नाही. जसं की इथं ऑडिट असिस्टंट हे पद आहे, यामध्ये पेमेंट तुम्ही पाहिलं तर पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढं आहे. अठरा ते तीस वर्षादरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तुम्ही जर बी कॉम कोणत्याही युनिव्हर्सिटीमधून झालेला असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. इथे एक्सपिरियन्स मागितले नाही. तर यांच्यासाठी जी आपण पदे की संख्या किती आहे ते पाहूया. पहा, ग्रुप बीची ही पदे आहेत, दोन्ही पदे, त्यामध्ये एकूण ज्या जागा आहेत ते बारा आणि असिस्टंट सेक्शन ऑफिसरच्या ज्या जागा आहेत ते पाच आहेत. त्यानंतर ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर ग्रुप बीची पद आहे, यासाठी एकूण चार जागा आहेत. पुढे जे जागा पाहणार आहोत त्यामध्ये अतिशय तीनशे, चारशे, सहाशे प्लस जागा आहेत, जे की तुम्हाला फक्त दहावीवरून अप्लाय करायचं आहे त्या जागांसाठी. यानंतर इथं ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसरच्या आपण जागा पाहिल्या, यासाठी सुद्धा तुमचं जर वय बत्तीसपेक्षा जास्त नसेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तुमच्याकडे कोणतीही मास्टर डिग्री असेल तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. त्यामध्ये तुम्हाला हिंदी किंवा आणि इंग्लिश हे जे आहे ते कंपल्सरी सब्जेक्ट असणं आवश्यक आहे. पुढचं जे पद आहे ते लीगल असिस्टंट आहे. आता आपण पहिल्यांदा पदे बघून घेऊया, त्यानंतर ज्या जागा आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. लीगल असिस्टंटसाठी तेवीस ते पस्तीस वर्षादरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तुमच्याकडे जे इसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते डिग्री तुमच्याकडे असणे आवश्यक आहे लॉमध्ये आणि तीन वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा इथं मागितलेला आहे. पुढचं जे पद आहे ते स्टेनोग्राफरचं पद आहे. स्टेनोग्राफरच्या यामध्ये अठराशे सत्तावीस वर्षे वयोमर्यादा आहे आणि पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं तुम्हाला पेमेंट बसणार आहे. यासाठी तुम्हाला क्वालिफिकेशन जे आहे ते बारावी पास जर तुम्ही असाल तर या पदासाठी अर्ज करू शकता. स्किल टेस्ट जे आहे ते तुम्हाला डिक्टेशन आहे जे ऐंशी वर्ड पर टी पर मिनिट आणि ट्रान्स्क्रिप्शन जे आहे ते पन्नास आणि पासष्ट वर्ड प्रति मिनिट असं आहे. त्यानंतर कॉम्प्युटर ऑपरेटर हे सुद्धा पद आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला जे क्वालिफिकेशन मागितलेलं आहे तुम्ही तो पाहिलं तर बी सी ए किंवा B S C computer science किंवा आय टीमधून असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता किंवा बी ई बी टेक जरी तुमच्याकडे कॉम्प्युटर सायन्स किंवा आय टीमध्ये असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. जे पद आहे ते आहे लॅब अटेंडंट. यामध्ये तुम्हाला पेमेंट अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे आणि वयोमर्यादा जी आहे ती अठरा ते तीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर यासाठी अर्ज करू शकता. आता यामध्ये तुम्हाला फक्त दहावी पास असाल आणि त्याचबरोबर सर्टिफिकेट किंवा डिप्लोमा जर लॅबोरेटरी टेक्निकलमध्ये असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता किंवा बारावी सायन्स जर तुम्ही असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. ठीक आहे, बारावी सायन्समध्ये तुम्ही असाल तर अर्ज करू शकता. त्यामुळे या पदासाठी तुम्ही नक्की अर्ज करा.
पुढचं जे पद आहे ते आहे मेस हेल्पर. मेस हेल्पर यासाठी जर पेमेंट पाहिलं तर अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे आणि अठरा ते तीस वर्ष वयोमर्यादा आहे. यासाठी तुम्ही जर दहावी पास असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता किंवा पाच वर्षाचा जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स तुम्हाला पाहिजे आणि जी स्किल टेस्ट आहे तुम्हाला स्किल टेस्टसुद्धा पास करावी लागणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मल्टीटास्किंग स्टाफ. मल्टीटास्किंग स्टाफ यासाठी जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही फक्त दहावी पास असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. या पदासाठी सर्वजणच अर्ज करू शकतात, त्यामुळे या पदासाठी अर्ज करा. त्याचबरोबर तुम्ही अदर जे एक्झाम पदे आहेत त्यासाठी जर क्वालिफिकेशन तुमचं असेल तर तुम्ही त्या पदासाठी नक्की ट्राय करा. आणि याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला याची पी डी एफ मिळेल. आता आपण याच्यासाठी जागा ज्या आहेत त्या पाहूया. त्याआधी थोडंसं एज संदर्भात आपण जर पाहिलं तर जी वरती एज सांगितली त्या पदांसमोर त्यापेक्षा जे कास्ट कॅटेगरीनुसार सुद्धा इथं तक्ता दिलेला आहे, त्यांना एजमध्ये रिलॅक्सेशन दिलेलं आहे. आता इथं पाहिलं तर स्टेनोग्राफर यासाठी एकूण तेवीस पदं आहेत आणि त्याचबरोबर कॅटेगरीनुसार सुद्धा इथं पदांचं वर्गीकरण दिलेलं आहे. कॉम्प्युटर ऑपरेटरसाठी जे दोन पदे आहेत, जे पुढचं पद आहे ते म्हणजे केटरिंग सुपरवायझर, यासाठी एकूण अठ्ठ्याहत्तर पदे आहेत. ग्रुप सीची ही पोस्ट आहे मित्रांनो. आणि ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट यामध्ये तुम्हाला एकूण एकवीस पदांसाठी ही भरती होत आहे. आता सर्वात जास्त जी पदे आहेत त्यामध्ये तुम्ही पाहिलं तर ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट आहे, यामध्ये तीनशे साठ पदे आहेत. त्याचबरोबर इलेक्ट्रिशियन कम प्लंबर यासाठी एकशे अठ्ठावीस पदे, लॅब अटेंडंट जे आहे त्यासाठी एकशे एकसष्ट पदे एवढी भरली जाणार आहेत. आता सर्वात जास्त पदे जी आहेत ती मेस हेल्परसाठी आहेत. ग्रुप सीचं पद आहे, चारशे बेचाळीस एकूण पदे भरली जाणार आहेत आणि एम टी एससाठी जर एकोणीस पदांसाठी ही भरती होताना आहे. आता यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक्झाम सेंटर असणार आहेत. एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये कोणकोणते आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर ह्याच्यामध्ये सुद्धा आहे आणि मी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये पुणे आहे, इथं पाहिलं तर पुणे, नागपूर, रत्नागिरी, नाशिक, अमरावती आणि मुंबई या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला एक्झाम सेंटर असणार आहेत. आणि याचा सिलेबस जर तुम्ही पाहिला तर पदानुसार जो सिलेबस आहे तो वेगवेगळा आहे. जसे की आपण इथं एका पदासाठी पदाचा जो सिलेबस आहे ते तुम्हाला मी सांगतो. इथं जर पाहिलं तर स्टेनोग्राफर या पदासाठी जर आपण पाहिलं तर यामध्ये तुम्हाला जे आहे ते लँग्वेज टेस्ट असणार आहे, त्याचबरोबर जनरल टेस्ट असणार आहे, त्यामध्ये करंट अफेअर्स आणि जी के असणार आहे आणि बी कॉम्प्युटरचं नॉलेज, हे तीनच. यामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ता नाही. बाकी जे पोस्ट आहे त्याची तुम्ही सेपरेटली पाहू शकता की कोणकोणते तुम्हाला सब्जेक्ट असणार आहे. ते डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. याच्या संपूर्ण सिलेबसचा डिटेलमध्ये मी व्हिडिओ तुम्हाला बनवून देईन. यामध्ये शंभर क्वेश्चन असणार आहे, शंभर मार्कासाठी आणि दोन तास तुम्हाला वेळ असणार आहे.
ठीक आहे. याचे फॉर्म जे आहेत ते फॉर्म अजून चालू झालेले नाहीत. ज्यावेळेस फॉर्म चालू होतील त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहेत. आणि त्याच्या अपडेटसाठी तुम्ही आपला WhatsApp Group जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे. इथं जर पाहिलं तर जे पेमेंट आहे ते तुम्हाला फी जे आहे ते फिमेल स्टाफ नर्स ला जे आहे ते एक हजार रुपये आहे आणि प्रोसेसिंग फी आहे पाचशे रुपये जनरल कॅटेगरीसाठी. आणि एस सी एस टीसाठी जी पेमेंट जे आहे ते नाही, ॲप्लिकेशन फी नाही, फक्त त्यांना प्रोसेसिंग फी आहे पाचशे रुपये. आणि फिमेल स्टाफ नर्स सोडून बाकी जे पदे आहेत त्याच्यासाठी ॲप्लिकेशन फी पाचशे आहे आणि प्रोसेसिंग फी पाचशे आहे, असे मिळून एक हजार रुपये फी टोटल असणार आहे. आणि एस सी एस टी आणि पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी फक्त प्रोसेसिंग फी जी आहे ती पाचशे रुपये असणार आहे. तर अशा प्रकारे जी आहे ती ही भरती पार पडली जाणार आहे. लवकरच याची जी आहे ते फॉर्म सुटतील, त्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेळोवेळी आपण अपडेट देत असतो. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ ज्यांना नोकरीची आवश्यकता आहे आणि जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे त्या मित्रांशी नक्की शेअर करा.